जनतेचं पुन्हा एकदा प्रबोधन 75 वर्षानंतर करण्याची वेळ आलेली आहे, कारण आपण संविधान गृहीत धरूनच या देशात काम करत आलो आणि मागच्या दोन पिढ्या ज्या 15, 20, 30 वर्षात आल्या त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानात ढुंकून बघण्याची फारशी गरज वाटली नाही, कारण आपलं सगळंच व्यवस्थित चाललेलं होतं. पण आता त्याला मर्यादा यायला लागल्यात, अडथळे यायला लागले आहेत, म्हणून पुन्हा एकदा संविधानात डोकावण्याची गरज आहे. आणि तुम्हा आम्हाला सर्वांना या देशात, सार्वभौम देशामध्ये सामान्य माणसाला जगण्याचा जो अधिकार आहे तो अधिकार आपला अबाधित ठेवण्यासाठी आपणच एकसंघपणाने या सगळ्याविषयी लढा उभा केला पाहिजे. आज भारताच्या या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलात. मी असं समजतोय की आपले नेते आदरणीय शरद पवार साहेब यांनी आयुष्यभर जी भूमिका स्वीकारली, पाळली, त्याचं पालनपोषण विचारांचं करण्याचा प्रयत्न केला, त्या विचारांच्या मागे तुम्ही सगळे आहात. पवार साहेबांनी या देशामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम केलेलं असलं तरी संविधानाचा आदर ठेवून या देशाच्या सगळ्यात शेवटच्या माणसाला संरक्षण देण्याची त्यांची जी भूमिका आहे ती कधीही पवार साहेबांनी तसूभर ढळून दिली नाही. त्या भूमिकेशी आपण सगळे एकरूप होऊन काम कराल असा विश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो.